हाय गाईज, माझ्या दीदीच्या चॅनलवर म्हणजे Bhannat Recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आमची दीदी बनवणार आहे पिझ्झा खास माझ्यासाठी, आणि तो पण असा तसा पिझ्झा नाही, म्हणजे असा कसा म्हणजे कसा तव्यामधला नाही, कढईमधला नाही, ओव्हनमधला नाही, तर कुकरमधला पिझ्झा बनवणार आहे. आणि हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला सुरुवात करूया.
तर इथे बघू शकता मी 1 चमचा साखर घेतली आहे आणि 1 चमचा ड्राय यीस्ट घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोमट पाणी टाकून आपल्याला हे ॲक्टिव्ह करण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता मी हे मिक्स करून 5 मिनटं आपण आपली यीस्ट ॲक्टिव्ह करायला ठेवूया आणि झाकून ठेवूया.
तुम्ही बघू शकता आमची ड्राय यीस्ट ॲक्टिव्ह झालेले आहे.
तर इथे माझी यीस्ट ॲक्टिव्ह झालेली आहे आणि मी इथं मैदा घेतला आहे. 2 मोठी वाटी मैदा मी इथे चाळून घेत आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे 2 वाटी, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार करू शकता. आणि मैदा चाळून झाल्यानंतर मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकत आहे ह्याच्यामध्ये. आणि मीठ चवीनुसार टाकल्यानंतर आपण जी यीस्ट ॲक्टिव्ह केली होती ती टाकून पीठ आपलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं कणिक मळून घ्यायचं आहे. आणि थोडंफार आपण जे ॲक्टिव्ह करायला यीस्ट ठेवली होती त्याच वाटीमध्ये मी पाणी टाकून ते पाणी परत एकदा वापरून पीठ मळून घेणार आहे. तर आता आपण हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पीठ चांगलं असं मळून घेऊया आणि पीठ मळून झाल्यानंतर ना आपल्याला हे परत एकदा 10 मिनटासाठी आपलं पिठामध्ये ॲक्टिव्ह करायचे आहे यीस्ट, त्याच्यासाठी आपल्याला हे 10 मिनटं ठेवायचं आहे. तर इथे पीठ मळून झालेलं आहे आणि मी इथे एका भांड्यामध्ये तेल लावून घेणार आहे, जेणेकरून आपलं पीठ मस्त फुगल्यानंतर न चिटकणार नाही, म्हणून मी इथे एका पातेल्याला तेल लावलेलं आहे आणि जे मी पीठ मळून घेतलं होतं ते या पातेल्यामध्ये टाकून 10 मिनटं आपण हे झाकून ठेवूया. 10 मिनटानंतर आपण बघूया. तर बघू शकता मस्त असं पीठ माझं फुगून वर आलेलं आहे. छान असं पीठ आपलं फुगून वर आलेलं आहे. तसंच मी इथं कुकरचं भांडं घेतलं आहे एक, आणि आपण जी डाळ शिजायला लावतो कुकरच्या भांड्यामध्ये ते भांडं मी इथं घेतलेलं आहे. जास्त खास भांडी अशी काही घ्यायची नाही आहे, झटपट पिझ्झा आपल्याला बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. त्यालासुद्धा मी तेल लावून घेतलं आहे आणि थोडासा मैदा शिंपडून घेतला आहे, जेणेकरून आपला पिझ्झा झाल्यानंतर ना खाली चिटकणार नाही. तसंच मी इथं एक गोळा घेतला आहे. मी 3 पिझ्झा बनेल एवढं पीठ मळलेलं आहे. तसंच मी थोडासा इथं गोळा घेतला आहे. तो गोळा मी आता आपल्या कुकरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त असा स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे पसरून घ्यायचा आहे थोडंफार पीठ लावून. तर मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही आपला पिठाचा गोळा पसरून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मस्त असं मी मैद्याचं पीठ पसरून घेतलेलं आहे आणि आपला बेस इथे तयार झालेला आहे. तसंच इथं मी काट्याच्या चमच्याने होल करत आहे, जेणेकरून आपला पिझ्झा फक्त फुगणार नाही तर आतून शिजेलसुद्धा, म्हणून इथे मी होल करून घेतलेला आहे. आणि तसंच इथं मी पिझ्झा सॉस घेतला आहे, तो सुद्धा आता आपण पिझ्झा बेसला आपल्या लावून घ्यायचा आहे. तर इथे मी पिझ्झा सॉस लावलेला आहे आणि त्याच्यानंतरनं ह्याच्यावरती मी मोझरेला चीज टाकणार आहे. तुम्ही कोणतंही चीज वापरू शकता, जास्त करून मोझरेला चीजने जास्त चव येते, म्हणून मी इथं मोझरेला चीज वापरलेलं आहे. तर हे टाकल्यानंतर मी परत एकदा पिझ्झा चीज घेतलं आहे, क्यूबमध्ये भेटतं ते आता आपण खिसणीने खिसून टाकायचं आहे, ते सुद्धा मी ह्याच्यावरती टाकून घेत आहे. तर बघू शकता मस्त असं मी ह्याच्यावर टाकलेलं आहे. आणि कांदा मी उभा चिरून घेतला आहे, तो सुद्धा मी ह्याच्यावर टाकत आहे. मी सगळे भाज्या कच्च्या टाकत आहे, तुम्हाला थोड्याफार पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तसंच इथं मी एक टोमॅटो घेतला आहे आणि शिमला मिरची घेतली आहे, कट करून मी असं ह्याप्रमाणे बेसवरती लावत आहे, व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. आणि तसंच इथं मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण ते भांडं ठेवून द्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून टाकायचे आणि कुकरच्या झाकणाची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून शिट्टी होणार नाही आणि आतमध्ये पाणी सुटणार नाही, म्हणून मी ते शिट्टी काढून घेतली आहे. आणि 10 मिनिटानंतरनं माझा पिझ्झा इथं मस्तपैकी बेक झालेला आहे, म्हणजे शिजलेला आहे आणि माझा पिझ्झा रेडी दिसत आहे. बघू शकता मस्त असा फुगून पिझ्झा वरती आलेला आहे आणि भाज्यासुद्धा मस्त अशा शिजल्यात आणि मस्त असा क्रस्ट पण झालेला आहे. तर आता हा पिझ्झा आपण भांड्यातून साईडला काढून घेऊया. तर व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे तुम्ही पिझ्झा साईडला काढून घ्या.
तर बघू शकता किती इझिली आपला पिझ्झा निघलेला आहे. भांड्याला थोडासुद्धा चिटकलेला नाही आहे आणि पिझ्झा बेससुद्धा मस्त असा फुगलेला आहे आणि खालूनसुद्धा आपला पिझ्झा एकदम परफेक्ट असा रेडी झालेला आहे. तर आता आपण पिझ्झा कट करून बघूया कसा झालेला आहे. जर माझी तुम्हाला ही झटपट पिझ्झाची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघू शकता मी परीसाठी हा पिझ्झा केलेला आहे. बेससुद्धा मस्त तयार झालेला आहे.
Thank you दीदी, खूप मस्त झाला आहे पिझ्झा.